Okay role.
काल आपण बघाल तर गुजरातचा पांढरा कांदा आहे, त्या कांद्याला परदेशामध्ये निर्यात करण्याच्यासाठी परवानगी दिली आहे. 19 ऑगस्ट 2023 पासून पहिल्या कांद्याला 40% निर्यात शुल्क, त्या पाठोपाठ कांद्यावरती $800 किमान निर्यात मूल्य आणि आता 7 डिसेंबरपासून जी कांदा निर्यात बंदी 31 मार्च 2024 पर्यंत होती, ही निर्यात बंदी कुठल्याही प्रकारे न हटवता वेगवेगळ्या देशांना काही कोटा पद्धतीने कांदा निर्यातीचं जे काही सरकारचं धोरण आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐन लोकसभा निवडणुकीच्या या धामधुमीत शेतकऱ्यांमध्ये, कांदा उत्पादकांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काल गुजरातमधून 2000 मेट्रिक टन कांदा, पांढरा कांदा हा परदेशात निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. या संपूर्ण प्रकाराला आळा घालून केंद्र सरकारने तत्काळ संपूर्ण निर्यात खुली करावी अशी मागणी महाराष्ट्रातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून होत आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या 7 मेच्या, 13 मेच्या आणि 20 मेच्या ह्या ज्या टप्प्यातलं जे मतदान आहे, या मतदानामध्ये ही निर्यात बंदी जर हटली नाही, पूर्णपणे निर्यात खुली झाली नाही, तर मात्र या तिन्ही टप्प्यामध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांना याचा पूर्ण मोठ्या प्रमाणात फटका बसेल अशी भूमिका महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं कांदा उत्पादक संघटनेची मागणी आहे की तत्काळ कांद्याची निर्यात 100% खुली करावी, कुठल्याही पद्धतीने कोटा पद्धतीने कांदा निर्यात करू नये. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. आज कांद्याचे दर जर तुम्ही बघाल तर 1000-1200 रुपये प्रति क्विंटल आहे आणि हाच कांदा शेतकऱ्यांना पिकवण्यासाठी 2500पर्यंत प्रति क्विंटल खर्च येत आहे. म्हणजे उत्पादन खर्चाच्या निम्म्या दरात कांदा विकण्याचं जे काम आता शेतकऱ्यांना करावं लागत आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांचं मागच्या 8 महिन्यामध्ये किमान 10,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे.